मित्रांनो, सप्रेम जय भीम. भास्कर सुमन यांनी लिहिलेल्या संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीचे विचार वैभव या पुस्तकाचा आढावा आपण घेत आहोत. तर पाहूया यातील पुढील भाग. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आक्षेपकांचा घेतलेला समाचार. प्रास्ताविक संघराज्याची ही वै विशेष वैशिष्ट्ये आहेत. आता मी आक्षेपकांच्या मुद्द्यांचा समाचार घेऊ इच्छितो. या संविधानाच्या मसुद्यात नवीन काहीही नाही असा आक्षेप आहे. अर्धे अधिक संविधान हे भारत सरकारच्या एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यातून उचललेले आहे आणि ठरलेला भाग अन्य राष्ट्रांच्या संविधानातून उसना घेतला आहे आणि या मसुद्याचा थोडा भाग उपजत आहे असा आक्षेपकांचा दावा आहे. असा प्रश्न विचारता येईल की जगाच्या इतिहासात या क्षणी एखाद्या संविधानाची निर्मिती होत असताना त्यात काही नवीन आहे असे उदाहरण दाखविता येईल का? प्रथम लिखित संविधान निर्माण होऊन शंभर वर्षाचा काळ लोटला आहे. त्याचेच अनुकरण करून अनेक देशांनी आपल्या संविधानाला लिखित रूप दिले आहे. संविधानाची व्याप्ती काय असावी हे पूर्वीच निश्चित झालेले आहे. तसेच संविधानाचे मूलभूत घटक काय असावे याला सुद्धा जगाने यापूर्वीच मान्यता दिली आहे. याचा विचार करता सर्व संविधाने त्यांच्या मुख्य आणि महत्त्वपूर्ण प्रावधानाविषयी सारखीच दिसतात. जे संविधान उशिरा तयार करण्यात आले त्यात काही नवीन असेल तर ते म्हणजे पूर्वीच्या संविधानातील दोष दूर करण्यासाठी करण्यात आलेली काही परिवर्तने आणि राष्ट्राच्या गरजावर आधारित सुसंगत प्रावधानांचा समावेश एवढेच. इतर राष्ट्रांच्या संविधानाची उसनवारी हा आरोप संविधान मसुद्याच्या अपर्याप्त अध्ययनावर आधारित आहे अशी माझी खात्री आहे. या संविधानाच्या मसुद्यात नवीन काय आहे ते मी स्पष्टपणे दाखवून दिले आहे आणि मला असा विश्वास आहे की ज्यांनी इतर संविधानाचे अध्ययन केले आहे आणि त्यांना या विषयावर पूर्वग्रह विरहित विचार करावायचा आहे ते मसुदा समिती आपले क कर्तव्य बजावत असताना जसे आक्षेप करण्यात आलेले आहेत त्याप्रमाणे अशा आंधळ्या आणि गुलामी स्वरूप अंधानुकरणाची दोषी नाही या माझ्या मताशी सहमत होतील. या प्रस्तावित संविधानाच्या मसुद्यात भारत सरकारच्या एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याचा बराच मोठा भाग उद्धृत करण्यात आला आला आहे असाही आरोप आहे. त्याकरिता मी खेद व्यक्त करणार नाही. अशा प्रकारे उदार उसनवार करण्यात लाज वाटण्यासारखे काही नाही. यात वैचारिक चौर्य कर्म मुळीच नाही. संविधानाच्या मूलभूत संकल्पना संबंधात कोणाही जवळ स्वामित्वाचे अधिकार अधिकारपत्र नाही. भारत सरकारच्या एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यातून घेतलेली बहुतांश प्रावधाने हे प्र प्रशासनीय विवरणाशी संबंधित आहेत. संविधानात प्रशासनाशी संबंधित प्रावधाने असू नयेत या मताशी मी सहमत आहे आणि म्हणून संविधानात त्यांचा समावेश टाळण्यासाठी संविधान मसुदा समितीने काही मार्ग शोधावा अशी माझी इच्छा होती. परंतु हे म्हणणंही त्यांच्या समावेशाची आवश्यकता का याचेच समर्थन करते.
ग्रीसचा इतिहासकार ग्रोट असे म्हणतो की संविधानात्मक नैतिकतेचे सर्वदूर अभिसरण फक्त बहुसंख्याक समुदायातच नव्हे तर सर्वदूर अभिसरण हे स्वातंत्र्य आणि शांतीच्या स्थापनेसाठी कटिबद्ध असलेल्या शासनाकरिता अनिवार्य अशी अट आहे. कारण एखादा समर्थ पण दुराग्रही अल्पसंख्याकाचा वर्ग स्वतंत्र व्यवस्थाना काय करणे अव्यवहारिक आणि अशक्यप्राय करू शकतो. जरी सत्ता प्राप्तीचे सामर्थ्य या वर्गात नसले तरीही ग्रोटसाठी संविधानात्मक नैतिकतेचा अर्थ संविधान स्वरूपाविषयी अत्युच्च कोटीचा सन्मान, संविधानांतर्गत आणि संविधानाच्या नियंत्रणाखाली कार्यरत प्रशासनाची आज्ञाधारकता, तरीही आपले स्वातंत्र्य, वैधानिकरित्या कृतीचे स्वातंत्र्य तसेच त्या प्रश्नावरील अधिकार प्रत्येक नागरिक नागरिकांच्या हृदयात आता विश्वास, विविध पक्षात तीव्र स्पर्धा असतानाही संविधानाचे स्वरूप आपल्या विरोधकाच्या नजरेतही आपल्या नजरेत ते जेवढे पवित्र आहे तेवढेच पवित्र राहील असा आहे. प्रचंड टाळ्या आणि हर्षध्वनी. लोकशाही संविधानाचे शांततापूर्वक कार्य करण्यासाठी संविधानात्मक नैतिकता सर्वदूर विस्तारली पाहिजे. त्याची गरज सर्वांनाच जाणवते. या भावनेशी दोन बाबींचा आंतरसंबंध आहे, परंतु दुर्दैवाने त्याचा विचार केला जात नाही. प्रथम बाब अशी की प्रशासनाचे स्वरूप हे संविधानाच्या स्वरूपाशी निकट संबंधित आहे. याचा अर्थ असा की संविधानाच्या स्वरूपाशी प्रशासनाचे स्वरूप सुसंगत असणे आवश्यक आहे. दुसरी बाब म्हणजे संवि संविधानाचे स्वरूप न बदलता फक्त प्रशासनाचे स्वरूप बदलून संविधानाची अंमलबजावणी पूर्णपणे थांबवणे शक्य नाही. प्रशासनाचे स्वरूप संविधानाच्या आत्म्याला विरोधी आणि असंगत बनवून संविधानाचा अंमल पूर्णपणे थांबवणे शक्य नाही. पण जेथे लोक ग्रोटने वर्णन केल्याप्रमाणे संविधानात्मक नैतिकतेने समृद्ध आहेत, तेथेच प्रशासनाशी संबंधित प्रावधाने संविधानातून वगळण्याची जोखीम स्वीकारली जाऊ शकते आणि मग प्रशासनासंबंधी प्रावधाने करण्याची जबाबदारी विधानमंडळा मंडळावर सोपवता येईल. प्रश्न असा आहे की तशी तशी संविधानात्मक नैतिकता सर्वदूर अभिस्तरीय आहे असे आम्ही गृहीत धरावे का? संवैधानिक नैतिकता ही काही स्वाभाविक प्रवृत्ती नाही. ती उत्क्रांती व्हावी लागते, ती उत्क्रांत व्हावी लागते, विकसित करावी लागते. आम्हाला याची जाणीव असावी की आमचे लोक अजूनही नैतिकता शिकले नाहीत. आपल्या लोकांनाही नैतिकता शिकवण्याची गरज आहे, कारण भारतीय समाज हा मुळातच अलोकशाहीवादी आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया, पाहूया पुढचा भाग.